नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आले आहे वेगळे रंग आयुष्याचे या कथामालिकेचा पुढचा भाग. स्टोरी आवडत असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग 34. दुसऱ्या दिवसापासून अमूचं नेहमीचं रुटीन सुरू झालं. नाही म्हटलं तरी शर्वच्या येण्याने तिला खूप आनंद झाला होता. नेहमीपेक्षा जास्तच खुश होती ती. हॅलो, समीर राणेचा नंबर आहे ना हा? शर्वने विचारलं. हो, तुम्ही कोण बोलताय? समीर बेफिक्रीने म्हणाला. शर्व देशमुख, शर्वने उत्तर दिलं. काय? तुम्ही म्हणजे सॉरी जीजू, माझ्याकडे तुमचा नंबर नव्हता, समीर आश्चर्याने म्हणाला. It's okay, नवीन आहे हा नंबर. शर्व. ओके, कसे आहात तुम्ही जीजू? तुम्ही परत आल्याचं कळलं मला. खरं तर तुम्हाला भेटायचं पण होतं मला, समीर म्हणाला. हो, भेटूया ना. आणि मी पण ठीक आहे, तू कसा आहेस? बाय the way, आज कॉलेजमध्ये काय विशेष आहे का? म्हणजे महत्त्वाचे लेक्चर्स वगैरे? शर्वने विचारलं. तसं काही खास नाही आहे का? काही काम आहे का तुम्हाला? समीरने विचारलं. हो, म्हणजे अमेयासोबत थोडा टाईम स्पेंड करायचा आहे मला. सरप्राईज प्लॅन केला आहे मी तिच्यासाठी, शर्व म्हणाला. ओहो, सरप्राईज हां, ओके, मग मी काही हेल्प करू शकतो का? समीरने विचारलं. आज तुझ्यासोबत ने तिला आणि मी कॉल करेल तेव्हा बाहेर पाठव, शर्वने म्हटलं. ओके चालेल, होऊन जाईल तुमचं काम, समीर म्हणाला. Thanks, Sharv smile करत म्हणाला. लाजवू नका हो जीजू, समीर म्हणाला. ओके बाय, भेटूच, शर्व हसून म्हणाला. हो नक्कीच, समीरनेही बाय केलं. कॉलेजमध्ये काय कटकट आहे यार सम्या तुझी. एकतर लेक्चर नाही आहे आज, त्यात तू मला जाऊ पण देत नाही आहे. ही तुझी गर्लफ्रेंड घे आणि मस्त फिरायला जा ना यार. काय उगाच मला बोर करतोय, अमू वैतागत म्हणाली. अगं अमू, काय एवढी घाई असते तुला? हं, कॉलेज झालं की सारखी गायब असतेस. आमच्यासोबत जरा टाईम स्पेंड करत जा आधीसारखा, समीर म्हणाला.
हो ना यार, तू आमच्यासोबत नसतेसच आजकाल. काय झालंय? कोणी काही बोललं का तुला? मित्तलने हळू आवाजात विचारलं. ए काही काय, मला कोण बोलणार? आणि मुळात मी का ऐकून घेणार कोणाचं? तुम्ही दोघं तर मेरे दिल की धडकन हो यार. असं कसं दूर होईल मी तुमच्यापासून? अमू दोघांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. मग प्रॉब्लेम काय आहे? समीर म्हणाला. प्रॉब्लेम तसा काही नाही रे. हां, ते मी पार्ट टाईम जॉब करते आहे, तुला सांगितलं तर होतं ना मी, अमू म्हणाली. तू करते असं नाही, करायचा आहे असं सांगितलं होतं मला. आणि मी तुला तेव्हाच म्हणालो होतो, काही गरज नाही आहे तुला पार्ट टाईम जॉब करायची. आधीच स्वतःसाठी वेळ नसतो तुझ्याकडे आणि तुला काही पैशांची गरज पण नाही आहे की जॉब करूनच स्टडी होईल तुझा, समीर म्हणाला. अरे पैशांसाठी नाही करत मी जॉब, खूप काही शिकायला भेटतं म्हणून करते, अमू म्हणाली. हो का? अजून काय शिकायचं आहे तुला? हं, आता पण फायनल इयरचा पेपर दिला सोडवायला तर आउट ऑफ मार्क्स मिळवशील. अजून काही वेगळं आहे का? समीर. अरे थेरॉटिकल किती पण शिकलं तरी प्रॅक्टिकल काही वेगळंच असतं ना, अमू म्हणाली. म्हणजे तू जाणारच हं जॉबला? समीर रागाने म्हणाला. अरे यार, समजून घे ना थोडं, काही दिवस फक्त. ए मितू, तू समजव ना तुझ्या हिरोला, बघ कसा फुगून बसलाय. अमू. पण तो काही चुकीचं तर नाही बोलत आहे ना अमू? आपल्याला सोबत जरा पण टाईम नाही मिळत, सारखी धावत पळत असते, किती थकून जातेस, कळत नाही का आम्हाला? मित्तल म्हणाली. हो, आणि काय ग, जिजू आलेत ना, मग त्यांना कधी टाईम देणार आहेस? ते समजून घेतात म्हणून तू जास्त नको करूस, समीर म्हणाला. अरे गेल्या संडेला तर सोबतच होतो, आता रोज तर नाही जाऊ शकत मी, अमू म्हणाले. अमू, असं नको वागूस, जिजूंना फिलिंग्स आहेत तुझ्याबद्दल, लगेच जाणवतं ते, समीर म्हणाला.
अमू जरा वेळ गप्प बसली. ती काही बोलणार तोच तिचा मोबाईल रिंग झाला. तिने स्क्रीनवर नजर टाकली आणि मितलला इशारा करून थोडं लांब जाऊन बोलू लागली. हॅलो विशुदा, मी आज नाही आले तर चालेल का प्लीज? अमू. अगं तू लवकर यावं म्हणून मी कॉल केलाय. इमर्जन्सी आहे, तुला लगेच यावं लागेल, विशालने म्हटलं. सांभाळून घ्या ना आजच्या दिवस. अमू. अमेया, मी काय म्हणतोय ते ऐक. डेव्हिडला काही ट्रेसेस भेटले. काहीतरी खूप मोठं होणार आहे. इंटरनॅशनल हायली सिक्युअर्ड सिस्टीम आहे. तुझ्याशिवाय हॅक नाही होऊ शकणार. तू पुढच्या अर्ध्या तासात इथं हवी आहे. विशाल. ओके, येते मी. इकडे अमू बोलत असताना समीरला शर्वचा कॉल आला होता आणि त्याने अमूला बाहेर पाठवायला सांगितलं होतं. समीर अमूजवळ आला आणि तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन जाऊ लागला. सम्या, काय करतोय तू? हात सोड माझा, अमू वैतागून म्हणाली. अगं बाहेर तुझ्यासाठी सरप्राईज आहे, चल लवकर. मी तू चल ग. समीर आणि मितल अमूला बाहेर घेऊन आले. अरे यार, काय लावलाय तुम्ही दोघांनी? सोडा मला. हे बघा, मला जायचं आहे आताच. माझ्या सरांचा कॉल येऊन गेला, अमू म्हणाली. एक दिवस नाही गेली तर काही फरक नाही पडत. ते बघ तिकडे. समीरने शर्व उभा होता तिकडे बोट दाखवलं. येणारे जाणारे शर्वकडे पाहत होते. तो खूपच हँडसम आणि स्टायलिश दिसत होता. तो आज त्याची आवडती कार घेऊन आला होता. ती महागडी सुंदर अशी ब्लॅक कार आणि त्याला टेकून उभा असलेला शर्व. अगदी पाहण्यासारखा नजारा होता. काही मुली तर निर्लज्जसारख्या उभ्या राहून त्याला पाहत होत्या. त्याचं मात्र फक्त अमूकडेच लक्ष होतं. शर्वला तिथे तसं पाहून अमू पण काही क्षण हरवली. तो चालत तिच्याजवळ आला आणि तिच्यासमोर टिचकी वाजवली. तशी ती भानावर आली. काय मग, जीजूला पाहून फुल फ्लॅट हं? मितल अमूच्या कानात म्हणाली. तुम्ही इथं काय करताय? अमूने विचारलं. सरप्राईज, शर्व प्रेमाने हात पुढे करत म्हणाला.
अमूने समीर आणि मितलकडे पाहिलं. ते दोघं तिच्याकडेच पाहत होते. अमू हात देत नाही पाहून समीरने तिचा हात पकडून शर्वच्या हातात दिला. Thank you Sameer and Mital. शर्वने त्या दोघांना thank you म्हटलं. मोस्ट welcome जीजू. घेऊन जा तुमच्या बायकोला लवकर इथून, समीर म्हणाला. हो ना, इथल्या सर्व मुली जिजूकडेच पाहत आहे. अमू, लक्ष ठेव बरं जिजूंवर, मितल गमतीत म्हणाली. शर्वने समीर आणि मितलला हसून बाय केलं आणि अमूचा हात पकडून तिला कारकडे घेऊन जाऊ लागला. चल ग राणी, आजचा तुझा पूर्ण वेळ माझा असणार आहे, शर्व म्हणाला. अमू काही बोलणार तोच तिचा मोबाईल परत रिंग झाला. हॅलो, हां येते ना, ठेव फोन. अमू, कुठे जाते तू? शर्वने विचारलं. अहो ऐका ना, प्लीज, मला अर्जंट काम आहे, जावंच लागणार आहे, आपण नंतर जाऊया ना, अमू म्हणाली. असं कोणतं काम आहे तुला? शर्वने विचारलं. ते मी पार्ट टाईम जॉब करते ना, त्याचंच काम आहे. जाऊ का मी, उशीर होतोय, अमू म्हणाली. नाही जायचं आहे तू कुठेच, आज पूर्ण वेळ माझ्यासोबतच राहायचं आहे तुला, शर्व जरा रागात म्हणाला. अहो ऐका ना माझं, अमू बारीक आवाजात म्हणाली. तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का? चल बस आतमध्ये, शर्व चिडून म्हणाला. अमूला कळत नव्हतं शर्व का एवढा हट्टीपणा करतोय ते. तिला कितीही म्हटलं तरी त्याच्यासोबत तर जाता येणारच नव्हतं. तिला काय करावं तेच समजत नव्हतं. तुम्हाला कळत नाहीये का मी काय सांगते ते? मी नाही येऊ शकत तुमच्यासोबत आज. हवं तर उद्या येते मी तुम्हाला भेटायला, पण प्लीज मला जाऊ द्या आता, अमू म्हणाली. आणि तुला कळत नाहीये का माझ्या फिलिंग्स? माहिती आहे ना तुला मी गुंतलोय तुझ्यात, त्याचाच फायदा घेते ना मला त्रास द्यायला. असं नको करूस ग, खरंच खूप त्रास होतो मला. ते काही नाही, तू आता माझ्यासोबत येते बस. शर्व, पण माझं काम? तिला मध्येच थांबवत.
काय काम आहे? चल, मी येतो सोबत. तुझं काम झालं की चल मग तू माझ्यासोबत, शर्व म्हणाला. नाही, तुम्ही नाही येऊ शकत आणि माझं काम पण लगेच नाही होणार आहे, अमू म्हणाली. म्हणजे तू येणारच नाही माझ्यासोबत? शर्व रागाने म्हणाला. नाही Amu. Okay, fine, good bye Miss Ameya Mahajan, Sharv म्हणाला. अहो, अमूने हाक मारली. शर्वने रागातच कारचा डोअर ओपन केला आणि तिथून निघून गेला. बिचारी अमेया तोंड पाडून त्याच्या जाणाऱ्या कारकडे बघतच राहिली. तिच्या डोळ्यात नकळत पाणी आले. तिने डोळे पुसले आणि टॅक्सीला थांबवून ती पण निघाली. Thank God तुम आ गई यार, ये देखो न क्या है, डेव्हिड अमूला पाहून लगेच म्हणाला. अमेयाने पटकन सर्व तिच्या हातात घेतलं. कीबोर्डवर तिचे बोटं भराभर चालत होते. सर्व टीम तिच्याजवळ येऊन थांबली होती. काय आहे हे अमेया? विशालने विचारलं. सायबर अटॅक करण्याची तयारी सुरू आहे मुंबईवर, अमूने उत्तर दिलं. व्हॉट? जर असं झालं तर किती प्रॉब्लेम्स येतील, नील म्हणाला. आता काय करायचं? मुस्कानने काळजीने विचारलं. सर्वात आधी जाधव सरांना कॉल करावा लागेल. पुढे काही करण्यासाठी सीएमची परमिशन लागेल, विशाल म्हणाला. एस, जे काही करायचं आहे ते लवकर करा, वेळ खूप कमी आहे, अमूने सांगितलं. विशालने मान डोलावत जाधव सरांना कॉल लावला आणि त्यांना पूर्ण परिस्थिती सांगितली. काय म्हणाले सर? नीलने विचारलं. सीएम सोबत बोलून सांगताय, विशालने उत्तर दिलं. ओके, पण लेट नको व्हायला, अमू म्हणाली. नाही होणार, चला सर्वजण आपापल्या कामाला लागा, फास्ट, विशाल म्हणाला. ते पाच जण त्यांच्या त्यांच्या कामात एक्सपर्ट होते. सर्वजण त्यांचं काम व्यवस्थित पार पाडत होते. काही वेळात स्वतः सीएमचा कॉल त्यांना येऊन गेला. त्यांनी हे संकट थांबवण्यासाठी हवं ते करायची त्यांना परमिशन दिली आणि हवी ती मदत मिळवून द्यायला जाधवांना सांगितलं.
परमिशन मिळताच पटापट सूत्र हलवली गेली. मुंबईवर सायबर अटॅक झाला तर पूर्ण देशाचं आर्थिक, सामाजिक नुकसान होणार होतं आणि ते रोखण्यासाठी हे पाच योद्धे लढत होते. इकडे शर्व खूपच रागात घरी आला. त्याने जोरात हॉर्न वाजवला. वॉचमनला गेट ओपन करायला थोडा लेट झाला तसं शर्व त्याच्यावर चांगलाच भडकला. घरात येताना त्याने रागातच बाहेर असलेली फ्लॉवरपॉट पायाने ढकलून दिला. शर्व, अरे आलास तू? तू तर लेट येणार होतास ना? पण ठीक आहे, आलाय तर. ये, मी मस्त कॉफी करते तुला. अवंतिका शर्वला पाहून म्हणाल्या. नकोय मला काहीच, मी माझ्या रूममध्ये आहे, कोणीच डिस्टर्ब नका करू, शर्व म्हणाला. अवंतिका त्याला पाहतच राहिल्या. अरे भाई, तुझे डोळे एवढे लाल का झालेत? काय झालं? बाहेरून येणारा आधी म्हणाला. तुला काय करायचं आहे? तुझ्या कामाशी काम ठेव. शर्व, अरे मी तर सहजच विचारलं, तुझी काळजी. त्याचं बोलणं मध्येच तोडत. काही गरज नाही आहे कोणाला माझी काळजी करण्याची, कळलं ना? आणि माझ्या रूममध्ये कोणीही पाय ठेवलेला मला चालणार नाही, अगदी कोणीही. शर्व रागात पाय आपटत त्याच्या रूममध्ये गेला. मॉम, ते बाहेरचा फ्लॉवरपॉट कसा फुटला? शुभ्रा आत येत म्हणाले. मॉम, कुठे लक्ष आहे तुमचं? आधी काय झालं? शुभ्राने विचारलं. काही नाही ग, तू ये फ्रेश हो, मग बोलू. आधी तू पण जा, अवंतिकाने म्हटलं. मॉम, भाईला काय झालंय? किती रागात होता? आदीने म्हटलं. खूप दिवसांनी एवढा रागात बघितला त्याला, काय माहिती काय झालंय, अवंतिका काळजीने म्हणाल्या. डिनरच्या आधी सर्वजण खाली बसले होते. काय झालं सुनबाई, एवढ्या काळजीत का आहात? अप्पांनी अवंतिकाला विचारलं. अहो बाबा, शर्वचं काहीतरी बिनसलाय. आला तसा रागातच होता. दुपारी आला तेव्हाचा रूममध्ये आहे, अजून बाहेर आला नाहीये. काळजी वाटते त्याची. अवंतिका, असं काय झालं त्याला? आता तर तो खूपच शांत झालाय, अविनाशराव म्हणालेत.
हो ना, भाईचे डोळे पण रागाने लाल झाले होते. नक्कीच काहीतरी झालंय, आदी म्हणाला. मॉम, तुम्ही जाऊन का नाही विचारत भाईंना? ते सांगतील तुम्हाला, शुभ्राने म्हटलं. नाही ग बाई, त्याने नाही सांगितलंय रूममध्ये यायला. असं कोणी गेलं ना तर भयंकर रागावतो तो. अवंतिका. जो रूममध्ये जाईल तो त्याच्या तिसऱ्या डोळ्याच्या आगीत भस्म झालाच म्हणून समज, आदी म्हणाला. बाप रे, खरंच का? शुभ्रा आश्चर्याने म्हणाली. हो ग बाई, त्याच्या रागाला तर मी आणि अप्पा पण घाबरतात. खूप राग येतो त्याला, अविनाशराव म्हणालेत. त्याच्या रागावर पाणी टाकून त्याला शांत करणारी आली आहे. आपण काही करण्याची गरज नाहीये, अप्पा म्हणाले. म्हणजे? आदीने विचारलं. अरे, अमेया आहे ना, तिला पाहून लगेच शांत होईल तो. तिला बोलव इथे, अप्पा म्हणालेत. अहो बाबा, 8 वाजून गेलेत, इतक्या उशिरा कसं बोलवणार? अविनाशराव म्हणालेत. अरे, कसं बोलवणार म्हणजे? घर आहे तिचं हे, आणि तिच्या नवऱ्याला तिची गरज असताना ती इथे असायला हवी, अप्पा म्हणालेत. कदाचित त्या दोघांचं भांडण झालंय, शुभ्रा म्हणाली. कशावरून? अवंतिकाने विचारलं. हो ग मॉम, असू शकतं. आज भाईने अमूसोबत टाईम स्पेंड करायचा प्लॅन बनवला होता, पण तो तर दुपारीच घरी आला होता. त्या दोघांचं नक्कीच काहीतरी बिनसलाय, आदीने म्हटलं. कॉल कर तिला आणि बोल तिच्याशी, अविनाशरावांनी म्हटलं. अहो डॅड, कॉलच लागत नाहीये. अचानक दुपारपासून सर्वच बंद पडलाय. इंटरनेट बंद असल्याने सर्वच कामं थांबून राहिलीत. सर्व डिजिटल गोष्टी बंद आहेत. म्हणून तर आज आम्ही लवकर घरी आलो. ऑफिसमध्ये थांबून काही फायदा नव्हता, आदीने म्हटलं. हो का? पण असं कसं होऊ शकतं? अवंतिकाने विचारलं. अगं, गव्हर्मेंटकडूनच आदेश आहे, अविनाशरावांनी सांगितलं. हो, आणि आतल्या सूत्रांकडून कळलंय की सीएमनी स्वतःच्या स्पेशल अधिकार वापरून इमर्जन्सीमध्ये सर्व बंद केलंय. नक्कीच काहीतरी मोठं असणार आहे, आदी म्हणाला.
कळेलच लवकर. मग आता अमेयाला काही बोलवता येणार नाही. चला आपण जेवण करून घेऊ. शर्वराव काही आज शांत होत नाहीत मग, अविनाशरावांनी म्हटलं. अहो, पण त्याने आज काहीच खाल्लं नाही आहे. असं कसं आपण? अवंतिका बोलता बोलता थांबल्या. मग जा तू, आण त्याला बोलावून, अविनाशराव म्हणालेत. नाही हं, मी नाही जाणार. तुम्ही जा, नाहीतर बाबा तुम्ही जा ना. तुम्हाला काही बोलणार नाही तो, अवंतिका म्हणाल्यात. म्हणजे वाघाच्या समोर मला पाठवता आहेत का? मी नसतो जात. चला आपण जेवायला सुरुवात करा. त्याचा राग अमू आल्याशिवाय शांत होणार नाही, अप्पांनी म्हटलं. तसं त्या सर्वांनी जेवण करून घेतले. शुभ्रा आणि अवंतिका सर्व आवराआवर करत होत्या. आदी आणि अविनाशराव तिथेच बोलत बसले होते. अप्पा शतपावली करायला निघून गेले. बाप रे, शर्व तर भयंकर संतापला आहे. काय होईल आता पुढे? अमू कसा काढेल त्याचा राग? जाणून घ्यायचं असेल तर माझ्यासोबत राहा आणि वाचत राहा वेगळे रंग आयुष्याचे. धन्यवाद.